तुमचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? पर्याय ए शिवनेरी, पर्याय बी प्रतापगड, पर्याय सी तोरणा, पर्याय डी रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे शिवनेरी. तुमचा प्रश्न दुसरा, शिवरायांच्या आजोबाचे नाव काय होते? पर्याय ए राघोजी, पर्याय बी तुकडोजी, पर्याय सी शहाजी आणि पर्याय डी मालोजी. तर ज्यांना कोणाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्यांनी या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि सोबत जय शिवराय असे नक्की लिहायचे आहेत. तर चला तुमच्या पुढील प्रश्नाकडे आता आपण वळूया. तुमचा तिसरा प्रश्न आहे, शिवरायांची शेवटची लढाई कोणती? तर पर्याय ए पन्हाळा, पर्याय बी वसई आणि पर्याय सी सुरत, पर्याय डी संगमनेर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी संगमनेर. तुमचा चौथा प्रश्न, शिवरायांच्या आजोळचे कुळ काय होते? पर्याय ए मोहिते, पर्याय बी निंबाळकर, पर्याय सी भोसले आणि पर्याय डी जाधव. तर तुमच्यापैकी कोणाला याचं उत्तर येत असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर अवश्य द्यायचं आहे. चला तुमच्या पुढील प्रश्नाकडे आपण आता वळूया. शिवरायांचे सिंहासन किती मानाचे होते? ज्यावेळेस राज्याभिषेक करायचा होता त्यावेळेस शिवरायांचे सिंहासन किती मानाचे बनवले गेलेले होते? तर पर्याय ए 25 मन, पर्याय बी 30 मन, पर्याय सी 22 मन सोन्याचे आणि पर्याय डी 32 मन सोन्याचे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय डी 32 मन सोन्याचे. तुमचा प्रश्न, स्वराज्यात एकूण किती किल्ले होते? पर्याय ए 260, पर्याय बी 360, पर्याय सी 460 आणि पर्याय डी 560. तुम्हाला जर या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर नक्की द्यायचे आहेत आणि सोबत जय शिवराय असे नक्की लिहायचे आहेत. चला आपण वळूया आता पुढील प्रश्नाकडे. तुमचा प्रश्न, शिवरायांचे सरसेनापती कोण होते? पर्याय ए अनाजीपंत, पर्याय बी दौलत खान, पर्याय सी हंबीरराव मोहिते आणि पर्याय डी मोरेश्वर त्र्यंबक. तर या प्रश्नाचे उत्तर आहेत हंबीरराव मोहिते. या चॅनलवरती तुम्ही पहिल्याच वेळा भेट दिली असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.